नागपुरातल्या सीताबर्डी पोलिसांनी विकृत मानसिकतेच्या एका कला शिक्षकाला अटक केली आहे. महिला शौचालयातल्या खिडकीतून व्हिडिओ बनवताना तो पकडला गेला. मंगेश खापरे असं या कला शिक्षकाचं नाव असून तो दिघोरीतल्या एका शाळेत कार्यरत असल्याची माहिती मिळाली आहे. सीताबर्डीतल्या vidharbh साहित्य संकुलात एक कार्यक्रम सुरू होता. दरम्यान एक महिला शौचालयात गेली असता मंगेशनं खिडकीतून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. महिलेला त्याचं हे कृत्य लक्षात आलं आणि तिनं आरडाओरड केला. धावून आलेल्या नागरिकांनी त्याला ताब्यात घेतलं आणि चोप दिला. त्यानंतर सीताबर्डी पोलिसांना माहिती दिली आणि त्याला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. पोलिसांनी मंगेशचा मोबाईल तपासला असता त्यात अनेक अश्लील व्हिडिओ आढळून आले. तुर्तास तो पोलिसांच्या ताब्यात असून त्याची चौकशी सुरू आहे. त्यानं यापूर्वीही असं घृणास्पद कृत्य केल्याचं आणि यापूर्वीही त्याला अटक झाल्याची माहिती मिळाली आहे.
सीताबर्डी पोलीस स्टेशन येथे येऊन माहिती द्यावी, जेणेकरून आरोपी सध्या ताब्यात आहे, त्याच्याविरुद्ध आणखी गुन्हे दाखल करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यास मदत होईल. तसेच सर्व महिलांना मी आवाहन करू इच्छिते की आपण जेव्हा सार्वजनिक ठिकाणी जाता त्यावेळेला वॉशरूमचा किंवा बाथरूमचा वापर करत असता त्यावेळेला अवतीभोवतीची सुरक्षितता बघावी, तिथे कॅमेरे आहेत का किंवा मोबाईलचा वापर होत आहे का किंवा खिडकीतून कोणी डोकून पाहत आहे का, जेणेकरून तुमची प्रायव्हसी डिस्टर्ब होणार नाही आणि ती सुरक्षित राहील, यासाठी मी आपणास आवाहन करते.